चला, ज्या गाड्या जमल्या त्या खाली जाऊ द्या.
पायथ्या बिंदोरची गाडी बरोबर बाजूला सरका. सुंदर गाडी पळते बघा तिकडे ओम आहे, ओम सोबत वजीर आहे, इकडे बघिरे.
बघा, पायथ्या शर्यत चालू आहे.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे गुलाल पंच.
सुंदर गाडी पाहिले श्री बालदिगंबर प्रसन्न सोनू शेठ भोपतराव कडाव हे बिजोरचे गुलाबाचे मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिले, नवीन खरेदी पाहिले.
12,500 का? 8 नाही ना?
श्री बालडिंगर प्रसन्न. सुंदर गाडी पळाली बघा या ठिकाणी बिंजोरच्या गुलालाचा मानकरी ठरला.
बघा 20 बोलले डावीने 12,500. अरे नियम सांगून कळतच नाही का? श्री भैरवनाथ वरून नाव नाही फिरवत आहेत. श्री भैरवनाथ प्रसन्न यश संतोष देशमुख ढोकशेत सहित डावी एक बादली 12,500 रुपये रोख रक्कम आहेत.
आणि बघा बिंजोरच्या गुलालाच्या मानकरी युवराज राजेश शेठ कडाव SP Sarsan Khopoli Khopoli.